वंदे जय श्रीराम, जय श्रीराम.
ही घटना परवाची ही अत्यंत दुर्दैवी आहे. आतापर्यंत टेररिस्टने केलेले हल्ले हे वेगळ्या वेगळ्या प्रकारचे होते. कधीही धर्म विचारला नाही. पहिली वेळेस त्याचा धर्म विचारून त्याच्यावर गोळ्या घालण्यात आल्या. ही एक दुर्दैवी घटना आहे आणि ही निंदनीय, म्हणजे तिची निंदा म्हणता येणार, ती निंदेपेक्षाही त्याला वेगळे शब्द वापरता येतील. परंतु आता ह्या देशाच्या पंतप्रधानांनी गेल्या 11 वर्षापासून हिंदुत्वाचा अजेंडा या देशात राबवला आहे. त्या अनुषंगाने ज्या पद्धतीने अतिरेक्यांनी हिंदूच्या लोकांना मारलं, त्याच पद्धतीचा त्याला प्रत्युत्तर देणं आता ही जम्मू काश्मीरमधल्या लोकांचे बेहाल झाले. पर्यटनावर चालणारं ते राज्य आहे आणि आता जर पर्यटक जात त्या ठिकाणी जाणार नसतील तर त्या ठिकाणचे गरीब गरीब लोकांना उपासमारीची वेळ आल्याशिवाय राहणार नाही, अशी सध्याची परिस्थिती. कितीतरी फ्लाईट कॅन्सल झाली, कितीतरी रिझर्वेशन रद्द झाली. म्हणजे लोकांच्या मनामध्ये एक भीती निर्माण झाली आणि भीती होण्यासारखं प्रश्न, कारण आता अंबरनाथची यात्रा काही दिवसावर येऊन टेकलेली आहे आणि त्या अनुषंगानं, त्या पार्श्वभूमीवर आज काल झालेला हल्ला हा विचार करण्यासारखा आहे. म्हणून जसा म्यानमारमध्ये पंतप्रधानांनी यापूर्वी एक ऑपरेशन केलं होतं, तशा स्वरूपाचं ऑपरेशन जिथं कुठं ह्या अतिरेक्याचा अड्डा असेल तो उद्ध्वस्त करून ज्यांनी ज्यांनी ह्या गोळ्या घालण्याचं पाप केले त्यांचा खात्मा केल्याशिवाय शांत बसता कामा नये सरकार ही त्याला याला प्राथमिकता दिली. राज्याचे गिरीश महाजन गेले, ते भारतीय जनता पार्टीचे मंत्री आहेत, त्यांना शासनानं परवानगी दिली आहेत ना जायला, आम्हाला थोडी देणार परवानगी शासन तिथे जायला. त्याच्यामुळे एक राज्याचे प्रमुख म्हणून ते गेले असतील आणि त्यांचं कर्तव्य आहे त्या लोकांचं तिथं त्यांना सुखरूप आणणं करणं, त्यांची व्यवस्था करणं हे त्यांचं प्राथमिकता आहे, त्यांचं कर्तव्य आहे, ते पार पाडायला लागले. त्यामुळे त्याच्यावर मी काही राजकीय भाष्य करत नाही, परंतु आज प्राथमिकता अतिरेक्याचा खात्मा करणं आहे आणि त्या प्राथमिकतेला ह्या सरकारनं प्राधान्य द्यावं.
बॉस बॉस.
त्यानं तर नाही आणलं ना.